नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अजय पांचाळ, V I P farming या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता हळदीचे बरेचसे आपण व्हिडिओ बनवले आहे. जर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील, नवीन नवीन गोष्टी आपण जे सांगत आहोत त्या गोष्टी आवडत असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचा प्रोत्साहन वाढेल, आमच्या अभ्यासात थोडं सुद्धा म्हणजे थोडा अभ्यास करायला सुद्धा आम्हाला आवड निर्माण होईल आणि रिस्पॉन्स जेवढा चांगला मिळत असतो तेवढं स्वतःमध्ये आत्मविश्वाससुद्धा वाढत असतो. त्यामुळे सर्वजण सबस्क्राईब नक्की करा. जवळपास शेतकरी बघत असतात, सबस्क्राईब करत नसतात, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. तर आता आपण सुरुवात करूया की हळद पि पिकाला पहिली ड्रिचिंग कोणती केली पाहिजे. तर मित्र हो, ड्रिचिंग करताना दोन प्रकार येतात, एक जैविकमधून ड्रिचिंग आणि एक रासायनिकमधून ड्रिचिंग येते. या दोन पद्धती झाल्या. तर याच्यामधून माझ्या मतानं तरी आता हळद जवळपास तुम्ही बघू शकता एक वीस एक दिवसावर आली, आता पंधरा ते वीस दिवस झाले लागून होऊन बऱ्यापैकी. आता इकडे बघून घ्या, प्लॉटमध्ये उगवण चांगली झाली, पण तुम्ही बघू शकता जरा असं पिवळट पान दिसत आहे तुम्हाला, बरोबर आहे का? हिरवगार पान दिसत नाही. मी तुम्हाला शेतकऱ्यांना सगळ्यांना सांगितलं होतं की बा तुम्ही बेसल डोस वापरा. बेसल डोसमध्ये जर तुम्ही एन पी केमध्ये एखादं डोस घेतला असेल, आपण दहा सव्वीस सव्वीस रिकमेंड केलं त्या, तर त्याच्यामुळं काय होत असते, आणि एक ह्युमिकची बॅगसुद्धा सांगितली होती, त्यासोबत मायक्रोरायझा सांगितला होता, एंडो एक्टो. याच्यामुळं काय होते, सुरुवातीचं पान आहे का नाही हिरवगार निघते. आता या सा या हा जे प्लॉट आहे या प्लॉटला त्यांनी बेसल डोस टाकला नाही, फक्त सिंगल सुपर फॉस्फेट टाकले होते. असू द्या, आता पहिली ड्रिचिंग बघायची आहे आपल्याला. तर पहिली ड्रिचिंग मित्र हो, तुम्ही मायक्रोरायझा जर अगोदर ग्रॅन्युअलमधून टाकला नसेल तर एंडो एक्टो मायक्रोरायझा, जे की मायकोरिच या नावाने येते, शंभर ते दोनशे ग्राममध्ये त्याची पॅकिंग येते. तुम्ही दोनशे ग्राम एकरीला सोडू शकता, शंभर ग्रामसुद्धा सोडू शकता, पण मायक्रोरायझा हे जास्त सोडलं तरी काही नुकसान होत नसते, फायदाच असते त्याचा. आणि जर समजा एखाद्या हळदीवर पांढऱ्या कलरची स्कम येत असेल, म्हणजे पांढऱ्या कलर असं बुरशी दिसत असेल, आता बऱ्याच शेतकऱ्यांनी मला फोटो पाठवली आहे, मी तुम्हाला स्क्रीनला सुद्धा टाकून देतो, तुम्ही बघू शकता. असं कुठं दिसत असेल तर तुम्ही एखादं साधं बुरशीनाशक सुद्धा वापरलं तर जमते, पण साधारणतः जैविकमधूनच वापरा. एखादं म्हणजे ट्रायकोडर्मा वगैरे एखादी किलो जर तुम्ही वापरल्या तर अतिशय चांगलं होऊन जाईल. तर एकंदरीत काय आहे, मायक्रोरायझा तुम्ही घ्यायचा जवळपास शंभर ते दोनशे ग्राम, हे जैविकमधून तुम्ही ड्रिचिंग सध्याच्याला तरी करू शकता. आणि थोडं थांबून एक पूर्णपणे उगवून झाल्यानंतर तुम्ही मग दुसरी म्हणजे महत्त्वाची ब ड्रिचिंग करू शकता, म्हणजे जे की एकोणीस एकोणीस झालं, दोन किलो झालं, त्यामध्ये ह्युमिक एक किलो झालं. ह्युमिकमध्ये बघा मित्र हो, विदाऊट कार्बन कोटेड जर कुठं भेट भेटत असेल प्युअर ह्युमिक, ह्युमर नावानं सुद्धा येते आपलं, प्युअर ह्युमिक आहे ते, त्याचं नाईंटी नाईन पर्सेंट सोल्युबिलिटी आहे त्याच्यात, ते वापरू शकता तुम्ही पावडर फॉर्ममधलं. ए एक किलो वापरायचं फक्त, एकोणीस एकोणीस वापरायचं. आणि जर समजा वाटलं जर आपल्याला तर मग सी ओ सी म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड, जे की आपलं बाजारामध्ये ब्ल्यू कॉपर नावानं प्रचलित आहे, ते बुरशीनाशकसुद्धा आपण एक पाचशे ग्राम वापरू शकता. ही पहिली ड्रिचिंग तुम्ही करू शकता. सध्याच्याला फक्त तुम्ही काय करा की एक ज जैविकमधून बुरशीनाशक म्हणलं तर ट्रायकोडर्मा आणि मायकोरायझा शंभर ग्राम एवढी ड्रिचिंग करा. थोडं थांबून एक पूर्णपणे उगून झाले, थोडंसं वाढ झाली, त्यानंतर तुम्ही मी म्हणलेली एकोणीस एकोणीस ब्ल्यू कॉपर आणि ह्युमिक या गोष्टी तुम्ही ड्रिचिंग करू शकता. धन्यवाद.